नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण मिक्स पिठांची खमंग खुसखुशीत चविष्ट अशी तिखट मिठाची मसाला पुरी कशी करायची ते बघणार आहोत. आमच्या लहानपणी तर शाळेच्या डब्यात म्हणजे ट्रिपच्या वेळेला तिखट मिठाच्या पुऱ्या नक्कीच केल्या आल्या असायच्या किंवा शिरा, बटाट्याची भाजी, पुरी असे ठरलेले मेनू असायचे. त्यावेळेस तिखट मिठाच्या पुऱ्या ट्रिपला व्हायच्या तेव्हा त्याचं फारच कौतुक वाटायचं. आज आपण ज्या तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत त्यात थोडासा बदल आहे, म्हणजे ते आपण मिक्स पिठांची करतोय. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मिक्स पिठांची मसाला पुरी करतोय की नाही, त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. घरातली कुठलीही वाटी, कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं की गव्हाच्या पिठासाठी जी वाटी किंवा कप घेतला असेल त्याच मापाने पुढची पीठं घ्यायची. अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे, पाव कप बेसन पीठ आहे, त्यामुळे खमंग होणारी पुरी आपली, आणि 2 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे पुरी अगदी खुसखुशीत होणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून धनेपूड, 3 हिरव्या मिरच्या क्रश करून घेतल्या, ठेचा करून घेतला आहे, भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. इथे मी लसणाची पूड घेतली, बाजारात मिळते लसणाची पावडर. लसूण पावडर नसेल तर तुम्ही लसणाच्या 7-8 पाकळ्या ठेचून यामध्ये घालू शकता. अर्धा टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, पाव टीस्पून किंवा 2 चिमूट हिंग, 1 टीस्पून लाल तिखट आणि 2 टेबलस्पून आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आज आपली ही चविष्ट चमचमीत तिखट मिठाची मसाला पुरी बनणार आहे. पुरीसाठीचा गोळा आपण बनवून घेऊया. हे 2 कप गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, बारीक रवा, बाकी सगळ्या चवीचे पदार्थ आपण घालून घेऊया. मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ घालतोय. नंतर आपण कोरडं पीठ थोडंसं चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर वाढवता येईल. हळद, जिरेपूड, धनेपूड, मिरचीचा ठेचा, ओवा थोडासा हातावर क्रश करून घालूया म्हणजे त्याचा वास चांगला लागतो. हिंग, लाल तिखट. तिखटाचं आणि मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. पांढरे तीळ, थोडे तीळ ठेवते, वरून पुरीला लावायचे असतील तर आपण लावू शकतो. लसूण पावडर, कोथिंबीर घालूया. गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय 2 टेबलस्पून. ते अगदी कडकडीत चांगलं गरम म्हणजे धूर येण्या एवढं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि मग सगळा गोळा आपल्याला पुरीचा बनवून घ्यायचा आहे, घट्ट गोळा बनवायचा आहे. तेल चांगलं गरम झालंय, धूर येतोय बघा त्याच्यातून. आता ते तेल आपण पिठावर घालायचं आहे, सगळ्याला पिठाला चोळायचं आणि नंतर घट्ट गोळा बनवायचा. तेल गरम आहे, पहिल्यांदा आपण चमच्यानेच ते सगळीकडे नीट लावून घेऊया आणि मग हाताने चांगलं चोळून मिक्स करून गोळा बनवायचा. कडकडीत तेल आपण सगळीकडे छान चोळून घेतलंय बघा मस्त. आता पाण्याने आपण नेहमी कणिक भिजवतो त्याप्रमाणे भिजवायची आहे, फक्त घट्ट भिजवायची आहे आणि खूप वेळ मुरवत पण ठेवायची नाहीये, कारण ज्वारीचं पीठ आहे ते सैल पडतं. अगदी थोडंसं एक अर्धा टीस्पून एवढंच तेल घेते हातावर आणि ते गोळ्याला आपण लावून घेऊया. गोळा मळून झालाय, घट्ट गोळा मळलाय. आता आपण 10 मिनिटं झाकून ठेवूया, तोपर्यंत कढईत मी तेल तापायला ठेवते. पीठ मुरवायला ठेवलं होतं, अगदी 5-7 मिनिटंच ठेवायचं तेल तापेपर्यंत. तेल तापलंय आपलं, छोटे छोटे गोळे आपण पुरीसाठी करून घेऊया. एक एक सेपरेट पुरी तुम्ही लाटू शकता किंवा मोठी गोल पोळी लाटायची आणि वाटीने गोल पुऱ्या काढायच्या त्याच्या. या पद्धतीने गोळे करून घेते आणि लगेच आपण पुऱ्या करून घेऊया.
गोळा किती घेतलाय बघा. अर्थात आपल्या आवडीनुसार पुरीचा साईज आपल्याला कसा करायचा आहे त्याप्रमाणे गोळा काढायचा. थोडंसं खाली तेल लावून घेते. खूप पातळ लाटायची नाही ही पुरी, बघू शकता. पिठाचा गोळा अगदी आपला सुंदर झालाय. आपल्याला पिठी वगैरे काही लावायला लागत नाहीये, पुन्हा पुन्हा पोळपाटाला तेलही लावायला लागत नाहीये. पहिल्यांदा एकदा थोडंसं मी तेल एक बोट बुडवून घेऊन लावलं होतं. तेल तापलंय का बघूया, छोटासा गोळा टाकून बघते. अगदी छान तापलंय बघा, पटकन वरती आला गोळा. तेल चांगलं तापलंय, गॅस मी मीडियम केलेला आहे. आणि आता आपण पुऱ्या तळून घेऊया. मस्त फुगली बघा, उलटूया. वा, टम्म फुगतायत बघा पुऱ्या, अगदी मस्त. आता या पद्धतीनेच पुढच्या सगळ्या पुऱ्या आपण करून घेऊया. एक मोठी पोळी लाटून सुद्धा आपण वाटीने छोट्या छोट्या त्याच्या पुऱ्या लाटू करून घेऊ शकतो. म्हणजे त्यांनी काय होतं, एक तर पुऱ्या पटकन होतात आणि एकसारख्या साईजच्या होतात. लाटून घेतली बघा जाडी पोळीची, एकसारखं लाटून घ्यायचं आणि मग वाटीने गोल पुऱ्या काढून घ्यायच्या.
मस्त फुगली बघा, छान होतात अशा सुद्धा पुऱ्या आणि एकसारख्या आकारात होतात मुख्य म्हणजे. आपली खमंग खुसखुशीत चविष्ट अशी मिक्स पिठाची तिखट मिठाची मसाला पुरी करून तयार झाली आहे. एकदम टेम्पटिंग दिसतेय बघा. अजून एक तुम्हाला मी म्हटलं होतं की पुरी करता करता वरून लावायचे असतील तीळ तर आपण लावू शकतो. पुरी लाटून झाली, तेलात सोडायच्या आधी थोडेसे तीळ घालायचे आणि दाबायचे त्याच्यावर आणि पुरी तळायची. फक्त एवढंच आहे की असं करताना काही वेळेस हे तीळ तेलामध्ये फुटतात, म्हणून मी फक्त एक तुम्हाला सॅम्पल तसं करून दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पण मसाला पुरी करा. यापूर्वी आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या केलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला प्लेलिस्टला जाऊन बघितलं तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या नक्कीच पाहायला मिळतील. या पद्धतीने मसाला पुरी करा आणि मला नक्की कमेंट द्या. या पुऱ्यांमुळे काय होतं तर सगळी पिठं आपल्या पोटात जातात आणि छान चविष्ट असा नाश्ता होतो आपला. तुम्ही या पद्धतीने पुऱ्या केल्यात की मला नक्की कमेंट करा तुमच्या घरच्यांना या पुऱ्या कशा वाटल्या. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आणि मुख्य सांगायचं, आज आपण जेवढं साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये साधारण 20 पुऱ्या होतात या साईजच्या. पुन्हा आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही आजचा हा व्हिडिओ तर पाहिलाच आहे. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असली तर पटकन लाईक करा, तुमच्या इतर ग्रुप्समध्ये माझी ही लिंक जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. धन्यवाद.